देशात सर्वत्र गणेशोत्सव सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर येथील श्रद्धा कॉम्प्लेक्स मित्र परिवाराच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून गणेशोत्सव सण हा विविध सामाजिक उपक्रम राबवित साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील मंडळाच्या वतीने हा सण मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येत आहे. गणेशोत्सवाचे औचित्य साधत श्रद्धा कॉम्प्लेक्स मित्र परिवाराच्या वतीने शेकडो गोरगरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या उच्च शिक्षणासाठी लाखो रुपयांची आर्थिक मदत करून अनेक तरुण तरुणींचे आयुष्य घडविणाऱ्या हेल्पिंग हँड्स या संस्थेचे संस्थापक प्रसिद्ध चार्टर्ड अकाउंटंट दत्तात्रय खेमनर यांचा जाहीर सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. चार्टर्ड अकाउंटंट दत्तात्रय खेमनर सर यांचा सत्कार कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुप्रसिद्ध बांधकाम कॉन्ट्रॅक्टर अँड बिल्डर्स माधवराव देशमुख हे होते. दरम्यान कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे व युवा नेते विवेक कोल्हे यांनी श्रद्धा कॉम्प्लेक्स मित्र परिवाराच्या गणरायाचे दर्शन घेत उपस्थित सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत श्रद्धा कॉम्प्लेक्स मित्र परिवाराने राबविलेल्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले आहे. यावेळी त्यांनी दत्तात्रय खेमनर यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
श्रद्धा कॉम्प्लेक्स मित्र परिवार यांच्या वतीने आयोजित गणेशोत्सव 2024 या निमित्ताने खेमनर साहेब यांचा या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे. त्यांची हेल्पिंग हँड या संस्थेच्या माध्यमातून गरीब विद्यार्थ्यांसाठी, हेल्पिंग हँड या संस्थेच्या माध्यमातून गरीब विद्यार्थ्यांना त्यांनी मदत केली म्हणून त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसेच या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले डॉक्टर सोनावणे, सलीमभाई पठाण, शिंदे साहेब, तसेच या ठिकाणी ज्यांचे सत्कार होणार आहे खेमनर साहेबांबरोबर असे आपले शहराचे PI Mathure साहेब, तसेच देशमुख साहेब, या सर्वांचा सत्कार या ठिकाणी होतोय. मी आपल्या सर्वांच्या वतीने तिन्ही सत्कार मूर्तींना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपला खरा कार्यक्रम चालू होता आणि त्याच्यामध्ये आम्ही थोडंसं घुसखोरी केली, त्याबद्दल मी आपली माफी मागतो. पण आपण सर्वांचं जी काय अपेक्षा आहे ती पूर्ण करण्यासाठी सातत्याने माझे प्रयत्न चालू आहे आणि गेले 5 वर्ष आपल्या शहराला कोट्यवधीचा निधी आणला. तसेच आपल्या सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे हे 5 नंबर तलावाचं किंवा पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काम त्याच्यासाठी आपण 131 कोटी निधी आणलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात प्रमुख काम म्हणजे 5 नंबर तलावाचं काम हे पूर्ण झालेलं आहे. आणि रविवारी त्या 5 नंबर तलावामध्ये जे काही आपण पाणी आत्तापर्यंत घेतोय किंवा घेऊन होईल 2 दिवसामध्ये अजून, तो पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी भरून आपण त्याचं जलपूजन करणार आहे. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, आपण सर्वांनी मोठ्या संख्येने रविवारी दुपारी 3 वाजता 5 नंबर तलावाच्या जलपूजनासाठी यावं ही विनंती. आपल्या सर्वांचा आशीर्वाद असल्यामुळं हे काम मी करू शकलो. आपल्या सर्वांचा आशीर्वाद असाच पुढे ठेवावा अशी विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
सर्वप्रथम श्रद्धा कॉम्प्लेक्स मित्र परिवाराच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त या ठिकाणी जो काही कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. अनेक कार्यक्रम गणपती निमित्ताने मी त्या ठिकाणी जात असतो, येत असतो, भेटी देत असतो, परंतु एक आगळा वेगळा कार्यक्रम जिथं वैचारिक देवाणघेवाण होती किंवा समाजातील जे कोणी बुद्धिजीवी लोक त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सामाजिक कार्य करताय, अशा लोकांना या निमित्त इथून बोलून त्यांचा सत्कार करून त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी श्रद्धा कॉम्प्लेक्स मित्र परिवाराच्या वतीने होत आहे. त्याचा मनस्वी आनंद मला होतो. त्याचप्रमाणे आजचे जे काही सत्कार मूर्ती आहे, माधवरावजी देशमुख साहेब असतील, भगवान मथुरे साहेब असतील किंवा दत्तात्रय खेमनार सर असतील, या सगळ्यांनाच मी या निमित्ताने शुभेच्छा देतो. खरं तर जयेशजी बिडवे यांच्या संपर्क गेल्या अनेक वर्षांपासून आहे आणि चांगल्या पद्धतीने देशाला समाजाला घडवायचं असलं तर एक हात, दोन हात, 10 हात, 1000 हात, लाख हात, मग जाऊन तशी तर करोडो हातांची गरज आहे, परंतु आपलंही योगदान त्या कार्यामध्ये पाहिजे या भावनेतून गेल्या अनेक वर्षांपासून निस्वार्थपणे कुठलाही तामझाम न करता, प्रसिद्धीचा कुठलाही हेवा न ठेवता समाजामध्ये ते कार्यरत आहे, त्याबद्दल मी त्यांचंही विशेष आभार मानू इच्छितो. श्रद्धा कॉम्प्लेक्स मित्र परिवारासाठी एकदा आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे की एकीकडं समाजापुढं आदर्श कार्यक्रम आणि उपक्रम ते या निमित्ताने घेत आहे. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. येणारा काळ हा आपल्या सगळ्यांसाठी सुखाचा, समृद्धीचा, आरोग्यदायी, भरभराटीचा जावं. त्याचप्रमाणे आमच्या शेतकरी वर्गाच्या दृष्टीने वरुणराजांनी पाठ फिरवलेली आहे.
त्यांच्यावर वरुण राजाचा वर्षाव व्हावं हीच त्या गणरायाचरणी मी प्रार्थना करतो आणि मंडळाच्या या स्तुत्य उपक्रमासाठी पुनश्च एकदा शुभेच्छा देतो, भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो आणि दिलगिरी देखील व्यक्त करतो की अतिशय चांगली माहिती तुम्ही सांगत होते, परंतु आता आमचे पुढारी म्हणा किंवा काय म्हणायचं आम्हाला ते म्हणा, कामाच्या ओघामध्ये धावपळीमध्ये कुठं ना कुठं 4-4 5-5 ठिकाणी आरतीचा आम्ही होकार देऊन ठेवलेला असतो. त्या धावत्या भेटीमध्ये आम्ही तुमच्या कार्यक्रमामध्ये व्यत्यय आणला, त्याबद्दल तुमची क्षमा मागतो आणि शुभेच्छा देऊन परत आपली रजा घेतो. एवढंच या निमित्ताने बोलतो. धन्यवाद.
यावेळी मंडळाच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
या सोसायटीने या ठिकाणी गणेशोत्सवाचं जे काही आयोजन केलेलं आहे, आल्यानंतर खूप बरं वाटलं. तुमचे जे फलक पाहिले त्याच्यातून काहीतरी वेगळं पण जाणवलं. त्याच्यामध्ये शहराविषयी चांगली माहिती तुम्ही तिथं प्रदर्शित केलेली आहे, त्यामुळे एक सोशल मेसेज त्यातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल गणेश मंडळाचं कौतुक करावं लागेल. मी माहिती घेतली त्याप्रमाणे या सोसायटीमध्ये किंवा या मंडळाच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम ऐक्य, त्याचप्रमाणे सामाजिक प्रेम सलोखा राखण्याचा प्रयत्न तुम्ही सर्व मंडळी करत असतात, त्यामुळे पोलीस स्टेशन स्तरावरती मी सर्वांचं कौतुक करतो. या कार्यक्रमानिमित्त तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं त्यावेळेला मी आधी माझ्या आमच्या हवालदार असतात त्यांच्याकडनं माहिती घेत असतो की आपण ज्या ठिकाणी जातो आहोत नक्की ते कुणाचं मंडळ आहे किंवा काय आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे. आणि मला जेव्हा त्यांनी सांगितलं की सोशल ॲक्टिव्हिटीज खूप चांगल्या आहेत, जुनी सोसायटी आहे आणि त्यांचा पोलिसांशी जो काही अप्रोच आहे किंवा सोशल अप्रोच जो आहे तो खूप चांगला आहे, त्यामुळे मलाही बरं वाटलं. त्यांना म्हटलं नाही, आधी आपण तिथे जाऊ, नंतर दुसऱ्या आरतींना जाऊ. त्यामुळे मी माझ्या अँगलने जर म्हटलं तर खरोखर तुमच्या सोसायटीचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं कौतुक करेल आणि यापुढेही अशाच प्रकारचं तुमच्याकडनं सामाजिक कार्य घडत राहावं अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
सचोटीने काम जर केलं आणि चिकट चिकट वृत्ती ठेवायची, अजिबात बदलाबदल करणे. जरी उद्या कोणी म्हणलं अरे तू त्याला स्वस्तात दिलं, आपण बदलायचं नाही, शब्दाला बदलायचं नाही. ज्या वेळेला सोनवणे डॉक्टरसारखे माझ्याकडे येऊन काही टायटल नसताना, काही प्लॉटचं काही एकही कागद माझ्या हातात नसताना मला 1 लाख रुपये देतात, म्हणजे हा विश्वासाचा भाग झाला. त्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका कुणी. आता इथं बरेचसे सगळे बिझनेसमन आहे, तिकडे डुबे साहेब बसलेले, ते सुद्धा देरड्यातून ग्रामीण भागातूनच आलेले, ते सुद्धा झेडपीच्या शाळेतच शिकलेले, प्राथमिक शिक्षण त्यांनी सुद्धा झेडपीच्या शाळेतच घेतलेले. ही सगळी कष्टाने पुढं आलेली मंडळी आहे. या सगळ्यांनी सचोटीने धंदा केला. सचोटीने जर धंदा केला आणि विश्वासाने धंदा जर केला, विश्वासाने जे काय काम करायचं ते जर केलं तर आयुष्यामध्ये कधीही कमी पडणार नाही. आयुष्य त्याच्यावरच चालतं. उद्या तुम्ही जर उलट्या पालट्या गमती केल्या तर तुम्ही कुठेतरी फसून जाता. ते न करता जर आपण विश्वास, सचोटी आणि रात्रंदिवस कष्ट करायची तयारी ठेवली पाहिजे, तरच आयुष्य हे सक्सेसफुल आहे.
2003मध्ये सकाळला एक लेखमाला होती, प्रयत्न वाळूचे कण रगडिता म्हणून. तर त्याच्यामध्ये मी माझा लेख त्या ठिकाणी लिहून पाठवला सकाळला, कारण सकाळवाल्यांचं तसं हे होतं टायटल की जर तुमचा लेख आम्हाला योग्य वाटला तर आम्ही पब्लिश करू, अदरवाईज आम्ही काही पब्लिश करणार नाही. पण माझा लेख सकाळला आवडला आणि सकाळनी 2003 साली तो लेख माझा पब्लिश केला आणि तो पब्लिश केल्यानंतर बऱ्याच जणांच्या तो वाचण्यात आला. मला अगदी महाराष्ट्रातल्या चांगल्या नामवंत लोकांचे त्यावेळेला पत्र आली की तुम्ही फार कष्टातून CA झालेले आहात आणि मागावून येणारी जी काही पिढी आहे त्या पिढीला तुमचं CA होणं मोठं प्रेरणादायी आहे. आणि त्याच वेळेला तुम्हाला सांगतो की मला पुसदजवळ <clears throat> Umarkhed म्हणून आहे, त्या उमरखेडमधल्या एका व्यक्तीचं पत्र आलं आणि त्यांनी त्या पत्रामध्ये लिहिलं होतं की सर, तुम्ही अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून CA झालात आणि तुमचा लेख वाचल्यानंतर मला खूपच त्या ठिकाणी प्रेरणा मिळाली. तर तो लेख मी 300 झेरॉक्स काढल्या आणि मी 300 लोकांना उमरखेडमध्ये त्या वाटल्यात म्हणे. आणि मी मग त्याला एक कृतज्ञपूर्वक त्या ठिकाणी पत्र पाठवून दिलं की तुमचा मी फार आभारी आहे म्हणून असं. पण 2008मध्ये त्या माणसाचं मला परत एक पत्र आलं आणि त्या पत्रामध्ये त्याने सांगितलं की सर, मला 3 मुली आहेत, मी कलेक्शन एजंटचं काम करतो आहे आणि कलेक्शन एजंटचं काम करतो त्याच्यामुळे माझं उत्पन्न कमी आहे, पण माझी जी मोठी मुलगी आहे ती ह्यावर्षी 12वी पास झालेली आहे, तिला 89% मार्क मिळालेले आहेत आणि ती उमरखेड केंद्रामध्ये पहिली आलेली आहे, पण तिला इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी पाठवायला माझ्याकडं पैसे नाही आहेत आणि माझं उत्पन्न कमी असल्यामुळे मला कुठलीही बँक कर्ज देत नाही, तर तुम्हाला याच्यात काही करता आलं तर बघा सर. मग मी त्यांना काही संस्थांचे, ज्या संस्था मदत करणार आहेत काही संस्थांचे पत्ते पाठवले, परंतु परत त्यांचं काही दिवसांनी मला पत्र आलं की सर, तुम्ही पाठवलं संस्थांकडे मी अर्ज केलेत, पण अजून तर काही कुठल्या संस्थांनी मदत दिलेली नाही, नातेवाईकही कोणी मदत द्यायला तयार नाही आहे, तर तुमच्या लेवलला काही होत असेल तर बघा म्हणून. तर त्यावेळेला माझ्यासमोर माझे मित्र दीपक लोढा, शिर्डीचे वारलेत ते आता, ते बसलेले होते ऑफिसमध्ये. तर त्यांना म्हटलं दीपक शेट्टी असं असं पत्र आहे, तर बघा तुम्ही काही मदत करा, काही मी मदत करून ह्या मुलीला आपण मदत पाठवू. तर त्यांनी ते पत्र वाचलं आणि त्यांनी त्यांच्या खिशातून 5,000 रुपये काढून माझ्याकडे दिले. मला म्हणे सर, हे माझे 5,000 रुपये घ्या आणि तुम्हाला याच्यात काय टाकायचे ते तुम्ही टाका आणि त्या मुलीच्या अकाउंटला हे पैसे भरून द्या. मग मी माझे 6,000 रुपये आणि त्यांचे 5,000 रुपये असे 11,000 रुपये त्या मुलीच्या वडिलाकडनं SBIचं त्यांचा अकाउंट नंबर घेतला आणि इथल्या स्टेट बँकेच्या अकाउंट्समध्ये आम्ही 11,000 रुपये भरून टाकले. तर त्या मुलीच्या वडिलांना खूप चांगलं वाटलं की बा तुम्ही 11,000 रुपये मदत त्या ठिकाणी पाठवली.
पण त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की मला कायम अस्वस्थ वाटायचं की एका मुलीचा प्रश्न सुटला, पण आपल्याला अनेक मुलांसाठी काम करायचं आहे. कारण ज्यावेळेला आपण शिक्षण घेत होतो त्यावेळेला आपल्याला असं वाटायचं की आपल्याला कोणाची तरी मदत झाली पाहिजे, कुणीतरी आपल्याला मदत केली पाहिजे, पण आपल्याला मदत नाही मिळाली. पण मला तर माझी जमीन गहाण द्यावी लागली फायनलला असताना, जमीन गहाण देऊन मी पैसे उभे करून पुढं CA झालो. हे सगळं करून आपण CA झालो, पण आपल्या शिक्षणाचा उपयोग आपल्यासारखी जी गरीब मुलं आहेत, जे होतकरू आहेत, त्या मुलांच्यासाठी झालाच पाहिजे. आणि मग 2010मध्ये मी ठरवलं की आपल्याला अशी अशी संस्था स्थापन करायची. मग आम्ही हेल्पिंग हँड्स नावाची संस्था स्थापन केली. त्याच्यामध्ये शिंदेसाहेब पण माझ्याबरोबर आहेत, आणखी काही मित्र आम्ही बरोबर घेतले आणि ज्याला जसं शक्य असेल तसं मदत त्या ठिकाणी तुम्ही द्या म्हटलं आणि आपण हे काम सुरू करू. तर 2010मध्ये तुम्हाला सांगतो की आम्ही 55,000 रुपयाची मदत पहिल्यांदा दिली. 10 10 10 गोळा केले आणि काही इतर व्यक्तींनी त्या ठिकाणी कोणी एक दिले, कोणी दोन दिले असे. मग ते काम आम्ही दरवर्षी, आणि तुम्हाला एक सांगतो की त्या कामामध्ये आम्ही एक पथ्य पाहतोय की अजूनपर्यंत आम्ही कुणाकडेही पावती पुस्तक घेऊन गेलेलो नाही, कुणालाही आग्रह केलेला नाही की तू काही कर पण आणि आमच्या संस्थेला मदत दे, असं आत्तापर्यंत तुम्हाला कोपरगावामध्येही आणि कुठेही तुम्हाला ऐकायला मिळणार नाही का बुवा खेमनर सर पावती पुस्तक घेऊन आले किंवा आमच्या ट्रस्टमधलं कोणी पावती पुस्तक घेऊन आलं आणि तुम्हाला कोणाला आग्रह केला की काही करून तुम्ही मदत करा म्हणून, तर आम्ही कुणालाही आग्रह करत नाही. ज्याने देणगी दिली त्या व्यक्तीला सुद्धा पुढच्या वर्षी आम्ही फोन करत नाही की तू मागच्या वर्षी देणगी दिली होती, आता यावर्षी काय आहे तुझं म्हणून. तर जर व्हॉलंटरीली ऐच्छिक आहे, ज्याला मदत द्यायची त्याने ऐच्छिक मदत द्यायची. आणि तुम्हाला सांगतो की हे काम आपल्या गावातलं, आता गाव लहान असल्यामुळं आमच्या कामालाही थोडा मर्यादा आहेत, परंतु तुम्हाला सांगायला हरकत नाही की महाराष्ट्राच्या बाहेरूनही आता बऱ्याच ठिकाणावरून लोक मदत आम्हाला पाठवत आहेत ऑनलाईन. आणि दरवर्षी मग साधारणपणे तुम्हाला सांगतो की 6 ते 7 लाख रुपये आता गोळा होत आहेत आणि 6 ते 7 लाख रुपये जे दरवर्षी गोळा होत आहेत त्याच्यातून आम्ही जे गरीब मुलं आहेत, ज्यांना 12वीला 75%पेक्षा जास्त मार्क आहेत पण ज्यांची आर्थिक परिस्थिती गरिबीची आहे, आमच्याकडं आम्ही जात धर्म ह्या कुठल्याही गोष्टी बघत नाही, तो कुठल्याही जातीचा असो, आमचा फक्त एकच क्रायटेरिया आहे की त्या मुलाची घरची परिस्थिती गरिबीची पाहिजे, तो गरजू पाहिजे, त्याला 12वीला 75%पेक्षा जास्त मार्क पाहिजे आणि तो उच्च शिक्षण त्या ठिकाणी घेत असलेला पाहिजे. त्याला आम्ही हॉस्टेल फी किंवा मेस बिल भरण्यासाठी 20,000 रुपयाची मदत त्या ठिकाणी देतो. आणि एकदा त्या मुलाला आम्ही MBBS किंवा इंजिनिअरिंगला किंवा फार्मसीला किंवा इतर कुठल्या उच्च शिक्षणासाठी सिलेक्ट केलं की त्याचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत आम्ही त्याला मदत करतो. म्हणजे इंजिनिअरिंगला जर मुलगा आला तर त्याला आम्ही त्याचं इंजिनिअरिंग होईपर्यंत 80,000 रुपयाची मदत करतो. एखादा MBBSचा मुलगा आला तर त्याचं MBBS पूर्ण होईपर्यंत आम्ही त्याला 1 लाख रुपयाची मदत देतो. आणि किंवा इतर दुसरा कुठला मुलगा असेल तर त्याचं शिक्षण होईपर्यंत आम्ही मदत त्या ठिकाणी देतो. आत्तापर्यंत 127 मुलांना आम्ही 61,35,000 रुपयाची मदत त्या ठिकाणी केलेली आहे. आणि त्याच्यातही तुम्हाला सांगायला हरकत नाही की जो 3-4 मुली MBBS झालेल्या आहेत, आज त्या बरेच तिकडे कर्जत, एक मुलगी इकडे येवल्याला मेडिकल ऑफिसर म्हणून ग्रामीण रुग्णालयाला त्या ठिकाणी काम करतायत. एक मुलगी MBBS DGO झाली, एक मुलगी MDS झाली. त्याच्यानंतर <clears throat> आणखी बरेचसे इंजिनियर तर बरेच मुलं झाली इंजिनिअरिंगमधले, काही बी फार्म झाले, काही M farm झाले, काहींनी MBA केलं. आणि तुम्हाला सांगायला हरकत नाही की एक अत्यंत गरीब घरातली मुलगी होती. म्हणजे दोन मुलींचे उदाहरण मी तुम्हाला सांगतो आणि माझं भाषण संपवतो. एक लुहिया नावाची मुलगी होती नगरची, तर तिचे वडील लहानपणीच वारलेले होते. तिच्या आईला कॅन्सर होता. आई कॅन्सरने आजारी होती, तरी तिची आई MIDCमध्ये हेल्पर म्हणून कामाला जायची. म्हणजे कॅन्सरची औषधं घ्यायची, गोळ्या घ्यायची आणि MIDCमध्ये कामाला जायची. आता त्या मुलीनं जेव्हा अर्ज केला आणि मी नंतर चौकशी केली की तुझे घरचे काय करतायत, त्यावेळी तिनं मला सांगितलं की सर, माझे वडील तर लहानपणीच वारलेले आहेत, आई आहे, वडिलांची पेन्शन 2-1 हजार रुपये फक्त घेते, ते खाजगी नोकरी करत होते आणि माझी आई कॅन्सरने आजारी असूनही माझी आई MIDCमध्ये हेल्पर म्हणून काम करते आणि त्याच्यावरती आमचं गुजराण त्या ठिकाणी चालतं आहे. तर तुम्ही काही करा सर, पण आम्हाला मदत त्या ठिकाणी करा सर, फार उपकार होतील म्हणून. तर ती मुलगी तुम्हाला सांगतो की ती BE electric and टेलिकम्युनिकेशनमध्ये ती मुलगी BE झाली, पण त्या मुलीला कॉम्प्युटरची जास्त आवड होती. पुढे तिनं कॉम्प्युटरमध्ये करिअर केलं. आता ती बॉम्बेला ज्या कंपनीमध्ये सर्व्हिस करते त्या कंपनीमार्फत तिला वर्षाला 24 लाख रुपये पेमेंट आहे. आणि दुसरी एक मुलगी तुम्हाला सांगतो की आपल्या इथली कुंभारीची आहे. आता तुम्हाला सांगायला हरकत नाही की मला तर ते सांगणं बरोबर नाही वाटत, पण तिचे वडील चपला शिवायचं काम करतात, म्हणजे चांभार समाजातली मुलगी आहे ती. तर तिला आम्ही मदत केली. ती म्हणे माझे वडील तर सर हे काम करतायत म्हणे, तर त्यामुळे तुम्हाला मला मदत करावीच लागेल, कारण 12वीला तिला 78% मार्क होते सायन्सला. इथेच आपल्या संजीवनीला तिनं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आणि तिनं इंजिनिअरिंग कंप्लीट केल्यानंतर मग पुढे नोकरीचे तिनं प्रयत्न केले. तर सुरुवातीला तिला 4,80,000 रुपयाचंच पॅकेज मिळालं होतं, पण 2 वर्षामध्ये तिनं प्रोग्रेस त्या कंपनीमध्ये दाखवली आणि नंतर कंपनी शिफ्ट केली. आता ती ज्या कंपनीमध्ये, ती इन्फोसिस कंपनीमध्ये तिला 13,70,000 रुपयाचं पॅकेज त्या ठिकाणी मिळालेलं आहे. बाकीची पण अशी चांगली मुलं घडवता आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या मुलाकडून अनेक मुलांचं भविष्य आपल्याला त्या ठिकाणी घडवता आलं आणि आपल्या शिक्षणाचा उपयोग समाजासाठी झाला, याच्यापेक्षा मोठं समाधान मला नाही वाटत काही असं जीवनामध्ये. त्याच्यामुळं हे जे समाधान मिळतं आहे ते खरोखर तुम्हाला सांगतो की खूप मोठं समाधान आहे.
शेवटी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गणरायाची महाआरती करण्यात आली आहे. यावेळी जयेश बडवे, डॉक्टर रमेश सोनवणे, सलीमभाई पठाण, सचिन वैद्य, अनिल आवारे, गौतम आहिरे, शिवाजीराव शिंदे, सतीश उपाध्ये, साईनाथ कदम, गोरख शिंदे, शहाबाज पठाण, टिल्लूभाई पठाण, किरण आहेर, इरफान शेख, श्रद्धा कॉम्प्लेक्स मित्र मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.